नमस्कार. अटल घनवनच्या बाबतीत काही जणांना आश्चर्य वाटत असेल की कदाचित मी आणि गायकवाड नानांनी ही भूमिका का घेतली आहे. त्याचं कारण असं आहे की त्या अटल घनवनमध्ये म्हणजे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये त्या पाच एकरच्या सगळ्यांना माहिती आहे की तिथलं ते सगळं ओसाड होतं, निव्वळ म्हणजे उदास असं सगळं माहोल होता तिथला. परंतु त्या ठिकाणी तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती मंजुषा मिसकर यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभाग, मानवलोक या सगळ्यांनाच सोबत घेऊन, नगर परिषद अंबाजोगाई या सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी त्या परिसरामध्ये जवळपास वेगवेगळ्या प्रजातीची म्हणजे अगदी फळझाडांपासून ते जंगली ते सगळ्याच प्रकारची वीस हजार झाडं त्या ठिकाणी लावलेली होती. आणि बऱ्याच वेळेला आता आपण सगळे बघतो ना की झाडं लावा झाडं जगवा, सगळेच घोषणा देतात, झाडं लावतातही, पण त्या झाडांचं संगोपन केलं जात नाही. आणि या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये त्या कॅम्पसमध्ये जी झाडं लावली होती ती झाडं जगली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही अक्षरशः म्हणजे दिवस रात्र मेहनत केलेली आहे आणि दोन तीन वर्ष सलग रात्रंदिवस त्या ठिकाणी मेहनत करून ते वीस हजार झाडं आज दिमाखात उभी आहेत. पण नेमकं सध्या मागच्या पा पावसाळ्यामध्ये त्या अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाची पाठीमागची जी संरक्षक भिंत आहे ती भिंत कोसळली. मग त्याच वेळेला आम्ही अनेक वेळेला अर्ज केले होते की म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागालाही सांगितलं होतं आणि विशेष करून तत्कालीन जिल्हाधिकारी सन्माननीय अविनाशजी पाठक त्यांनासुद्धा आम्ही याबाबत पत्रव्यवहार केला, प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी भेट घेतली त्यांची दोन तीन वेळेला. अर्थात अनेकांना वाटते की आम्ही म्हणजे सगळं असताना आम्ही मागणी का करतोय, म्हणजे आमचं म्हणणं एकच आहे की ज्या कॅम्पसमध्ये ही झाडं लावली आहेत, वीस हजार झाडं आहेत, थोडी थोडकी झाडं नाहीत. आता एक विचार करा की वीस हजार झाडांचा ऑक्सिजन जे त्या परिसराला मिळतोय, म्हणजे प्रशासकीय पातळीवर फक्त आपण घोषणा करायच्या, त्या त्या दिवसापुरतं फक्त तो दिवस साजरा करायचा आणि सोडून द्यायचं, असं न होता त्या कार्यालयाच्या प्रमुखांची ही जबाबदारी आहे की हे सगळं करून दिलंय, आता ते सांभाळणं हे त्यांची जबाबदारी आहे ना. म्हणजे आमचा आक्षेप जो आहे तो प्रशासकीय यंत्रणेवर आहे की सगळं हे काही लोकप्रतिनिधींनी प्रत्येक गोष्टच लोकप्रतिनिधींनी बघायची असं काही म्हणजे हे आहे का? आता आपल्याकडं तर माहिती आहे की बारीक सारीक गोष्टीमध्ये लोकप्रतिनिधी स्वतः लक्ष घालतात, त्या सगळ्या गोष्टी करून घेतात, म्हणजे सर्वसामान्याला कुठेही अडचण पडू नये याच्यासाठी मेहनत घेतात. मग ज्या कार्यालयाच्या परिसरामध्ये हे सगळे झाडं लावलेली आहेत त्या कार्यालयाच्या प्रमुखांची जबाबदारी नाही का की हे झाडं जगली पाहिजेत, वाचली पाहिजेत? ते संरक्षक भिंत पडल्यामुळं नेमकं अलीकडं त्याला लागूनच क्रीडा संकुल आहे, मग त्या ठिकाणी येणाऱ्या सगळ्यांचा उपद्रव त्या झाडांना होतोय. म्हणजे की आज आता परवाचंच उदाहरण झालं तर तर आम्ही त्या पाठीमागच्या क्रीडा संकुलालगतच त्या ठिकाणी फळबाग केलेली आहे. तर त्या ठिकाणी अनेक आंब्याची झाडं आहेत, काजूचे आहेत, पुन्हा त्याचबरोबर म्हणजे वेगवेगळी अशी सगळी झाडं तिथं फळबाग आहे. तर आज ते फळबाग नष्ट व्हायच्या मार्गावर आहे. म्हणजे इतकी वाढलेली मेहनतीनं जवळपास वीस वीस फुटापर्यंत ती झाडं गेलेली आहेत ते, आणि एवढी सुंदर आलेली सगळी झाडं जर आता ह्या क्षुल्लक गोष्टीमुळं जर नष्ट होणार असतील तर मला वाटतं ही जबाबदारी त्या कार्यालयीन प्रमुखांची आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांची तेवढी जबाबदारी आहे आणि त्यामुळं आम्ही हा पवित्रा घेतला आहे. अनेकांना या.